मित्रांनो, आपण पाहतो बऱ्याच वेळा बऱ्याच जणांवर फौजदारी स्वरूपाचे केसेस असतात. समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडत असतात आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने केसेस पोलीस स्टेशनला दाखल होत असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या फौजदारी केसेस दाखल झाल्यानंतर FIR registration ते त्या केसचा निकाल यापर्यंतची माहिती बऱ्याच जणांना नसते आणि त्याच्यामध्ये काय प्रोसिजर असते, पोलिसांचा काय रोल असतो, त्याच्यानंतर कोर्टात केस गेल्यानंतर त्याची प्रोसिजर काय असते, आरोपीचा रोल काय असतो, फिर्यादीचा रोल काय असतो, याबद्दल बऱ्याच जणांना माहीत नसतं. ते मोठ्या प्रमाणात त्या लोकांना भीती असते की पुढं काय होईल. तर याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी advocate tanaji waghmare. आपण बघता legal info MH25. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओविषयी तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. तर आता आपण जाऊया आपल्या मुख्य विषयाकडं. मित्रांनो, एखाद्याबरोबर आपलं जर भांडण झालं आणि भांडणामधून हाणामारी झाली, रक्त निघालं किंवा एखादा गंभीर प्रकारचा गुन्हा जर घडला तर अशा स्वरूपाचा वाद पोलीस स्टेशनला जातो. पोलीस स्टेशनला जातो म्हणजे काय होतं, तर पोलीस स्टेशनमध्ये FIR register केला जातो आणि हा FIR एका व्यक्तीविरुद्ध किंवा त्या गुन्ह्यामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती जर समाविष्ट असतील तर त्या सर्वांविरुद्ध FIR register केला जातो, त्यांना आरोपी केलं जातं. FIR register झाल्यानंतर मित्रांनो, पोलीस 24 तासाच्या आतमध्ये त्या आरोपींना जवळचं तालुका court म्हणजे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास समोर हजर करतात. त्याचबरोबर त्या आरोपींची मेडिकल टेस्ट होते. मित्रांनो, त्या आरोपींना 24 तासाच्या आत कोर्टासमोर पोलिसांनी हजर केल्यानंतर जर एखादा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल, म्हणजे गुन्ह्यामध्ये जे प्रकार आहेत दखलपात्र आणि अदखलपात्र, तसा एखादा गुन्हा जर गंभीर स्वरूपाचा असेल, नॉन बेलेबल असेल, तर त्यामध्ये court तो FIR पाहून सरकारी वकिलांचं म्हणणं ऐकून घेऊन, त्याचबरोबर आरोपीचे वकील जे आहेत त्या आरोपीच्या वकिलांचं म्हणणं ऐकून घेऊन त्या आरोपीला बेल द्यायची का नाही, म्हणजे त्याला जामीन द्यायची का नाही या संबंधीची ऑर्डर करत असतात. जर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल तर आरोपींना जामीन मिळत नाही, त्यांना पोलीस कोठडी मिळते. आणि जर गुन्हा सिंपल असेल म्हणजे बेलेबल असेल तर बेलेबल गुन्ह्यामध्ये आरोपींना जामीन मिळते. मित्रांनो, या जामीनच्या प्रोसिजरमध्ये जामीन देत असताना त्या आरोपीला म्हणजे कोर्टाने जी ऑर्डर केलेली आहे त्या ऑर्डरप्रमाणे एक लायक जामीनदार द्यावा लागतो. तो जो जामीनदार असतो तो जामीनदार त्या आरोपीला हजर ठेवण्याबाबत कोर्टाला आश्वासित करत असतो आणि त्यानंतर त्या आरोपीला जामीन मिळते किंवा एकापेक्षा जास्त आरोपी असतील तर त्यांना जामीन मिळत असते. आरोपींना जामीन झाल्यानंतर पोलीस जे त्या गुन्ह्यामध्ये साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांचा जबाब घेते. पोलीस त्या गुन्ह्यामध्ये ज्यांनी घटना बघितलेली आहे किंवा सोडवासोडव केलेली आहे अशा लोकांचा जबाब घेतं आणि ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून त्यामध्ये 90 दिवसाच्या आतमध्ये कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केलं जातं. मित्रांनो, कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केल्यानंतर जे आरोपी आहेत आरोपींना कोर्टामार्फत समन्स काढलं जातं आणि त्यामध्ये तारीख दिली जाते. त्या तारखेला त्यांनी हजर व्हायचं असतं. पण बऱ्याच वेळा लोकांना माहीत नसतं की कोर्टाचं समन्स आल्यानंतर कोर्टामध्ये हजर व्हावं लागतं. तर या गोष्टी माहीत नसल्यामुळं बरेच आरोपी कोर्टामध्ये हजर होत नाहीत. जर त्या आरोपी जर कोर्टामध्ये हजर झाले नाहीत कोर्टाने दिलेल्या तारखेला, त्याच्यानंतर court त्याच्याविरुद्ध बेलेबल वॉरंट काढतं. जर त्या बेलेबल वॉरंटलाही तो आरोपी जर मेहरबान कोर्टासमोर हजर नाही झाला तर मेहरबान court त्या आरोपीविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट काढतं आणि त्यांना पोलिसामार्फत पकडून आणून कोर्टासमोर हजर केलं जातं. कोर्टात हजर केल्यानंतर तो आरोपी त्यांचे जे विधिज्ञ आहेत त्या विधिज्ञांमार्फत कोर्टाकडं त्याच्याविरुद्ध जे मेहरबान कोर्टानं वॉरंट काढलेलं आहे ते वॉरंट रद्द करण्यासाठी ॲप्लिकेशन देतात. त्याच्यावर court नाममात्र असा दंड लावून त्याला पेनल्टी करून ती पेनल्टीची रक्कम भरल्यानंतर त्याला जामीनवर सोडलं जातं आणि त्याच्यानंतर court प्रोसिजर चालू होत असते. मित्रांनो, ही court प्रोसिजर चालू झाल्यानंतर त्या आरोपीवर चार्ज ठेवला जातो. त्याला कोर्टामध्ये चार्ज फ्रेम असं म्हटलं जातं. हा चार्ज फ्रेम झाल्यानंतर त्याच्यानंतरची जी तारीख असते त्या तारखेमध्ये प्रकरण हिअरिंगला पडतं. म्हणजे प्रकरण त्याला दुसऱ्या भाषेमध्ये प्रकरण बोर्डावर आलं आहे असंही लोकल लँग्वेजमध्ये म्हटलं जातं. मित्रांनो, प्रकरण हिअरिंगला लागल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला फिर्यादीची सरकारी वकिलामार्फत त्याची चीप घेतली जाते. त्या केसमध्ये सरकारी वकिलांनी चीप घेतल्यानंतर चीपला मराठीमध्ये सरतपास असंही म्हटलं जातं. हा सरतपास सरकारी वकिलांनी घेतल्यानंतर जे आरोपींचे वकील साहेब असतात ते आरोपींचे विधिज्ञ त्या फिर्यादीची cross घेतात, म्हणजे त्याचा उलट तपास घेतात. त्यानं त्याच्या चीपमध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या खोडून काढण्याचा प्रयत्न केला जातो. घटनेबद्दल विचारलं जातं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही याविषयीचा प्रयत्न आरोपींच्या वकिलांच्या वतीनं त्या क्रॉसमध्ये फिर्यादीला प्रश्न विचारून आरोपीला कसं निर्दोष सोडता येईल याबद्दलचे प्रश्न विचारले जातात. त्यानं सांगितलेली जी घटना असते किंवा झालेला जो प्रकार असतो तो प्रकार खोडून काढण्याचा प्रयत्न आरोपींचे वकील करत असतात. त्यामध्ये तो जो साक्षीदार आहे म्हणजे तो फिर्यादी जो आहे तो फिर्यादी कशा पद्धतीने सरतपास देतो आणि आरोपींचे वकील त्यांना दिलेला सरतपास किंवा त्यांना दिलेले स्टेटमेंट असतं ते स्टेटमेंट कशा पद्धतीनं खोडून काढतात यावर भवितव्य अवलंबून असतं. त्याचबरोबर त्याच्यानंतर कोर्टामार्फत सरकारी वकील त्या केसमधले जे साक्षीदार असतात त्या साक्षीदारांना समन्स काढतात. साक्षीदारांची ही प्रोसिजर सेम सेम असते, म्हणजे साक्षीदारांचा जॉब नोंदवला जातो, सरकारी वकील त्याची सरतपास घेतात, त्याच्यानंतर आरोपींचे वकील त्यामध्ये cross घेतात म्हणजे उलट तपास घेतात. डॉक्टरांना समन्स पाठवलं जातं, डॉक्टरांचा सरतपास घेतला जातो, ती जखम कशा पद्धतीची आहे, तो जो फिर्यादी आहे तो फिर्यादी court दवाखान्यामध्ये कधी हजर झाला, किंवा त्याचं जे इंजुरी सर्टिफिकेट असतं ते इंजुरी सर्टिफिकेटच्या आधारे सरकारी वकील त्याचा सरतपास घेतात. आरोपीचे वकील त्या सरतपासाला उलट तपास घेतात, cross घेतात. डॉक्टर संपल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा साक्षीदार म्हणजे त्या केसमधला IO. IO म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर. त्यानंतर या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला मेहरबान कोर्टामार्फत समन्स काढलं जातं. IOचा सरतपास सरकारी वकील घेतात, त्याला cross आरोपीचे वकील करतात. म्हणजे प्रकरण हिअरिंगला लागल्यानंतर त्या प्रकरणामध्ये फिर्यादीची साक्ष, त्या प्रकरणामध्ये असलेल्या साक्षीदारांची साक्ष, डॉक्टरांची साक्ष, त्याचबरोबर IO म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणजे तपास अधिकारी, तपास अधिकाऱ्यांची साक्षी घेतली जाते. त्यानंतर सरकारी वकिलातर्फे म्हणजे सरकारतर्फे त्याच्यामध्ये पुरावा संपवला जातो आणि त्यानंतर डिफेन्स evidence असतो. परंतु बऱ्याच वेळा म्हणजे बहुतेक करून डिफेन्स evidence घेतला जात नाही. आरोपींच्या वकिलांतर्फे प्रकरणामधून ते प्रकरण चालवत असताना आरोपीला निर्दोष काढण्याबाबत मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला जातो, त्यांच्या क्रॉसमधून प्रयत्न केला जातो. त्याच्यामधील त्या चार्जशीटमधले लूप होल्स पाहून आरोपींचे वकील त्या केसमधून आरोपी कसा निर्दोष आहे याबद्दल त्या क्रॉसमध्ये त्यांनी विचारलेलं असतं. ती केस तशा पद्धतीनं कोर्टामध्ये आरोपींच्या वतीनं त्याच्यामध्ये cross घेतला जातो. मित्रांनो, evidence संपल्यानंतर हे जे प्रकरण आहे हे प्रकरण पूर्वी CRPC section 313 नुसार स्टेटमेंट या स्टेजसाठी असायचं. आता नवीन BNSS नुसार BNSSच्या सेक्शन 351 नुसार या फौजदारी केसमध्ये BNSSच्या सेक्शन 351 नुसार स्टेटमेंट घेतलं जातं. दोन्ही प्रकारचे स्टेटमेंटची जी प्रोसिजर आहे ती सेम आहे. या स्टेटमेंटमध्ये त्या आरोपींना विचारलं जातं की बाबा हा जो फिर्यादी आहे या फिर्यादीनं तुझ्या केसमध्ये अशा प्रकारची साक्ष दिलेली आहे, त्या साक्षीदारांनी अशा प्रकारची साक्ष दिलेली आहे, तर ही साक्ष खरी आहे का खोटी आहे? या साक्षीमध्ये त्या फिर्यादीनं किंवा साक्षीदारांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा जे जबाब दिलेले आहेत या जबाबाबद्दल तुझं काय मत आहे याबद्दलचं स्टेटमेंट माननीय न्यायाधीशांमार्फत घेतलं जातं. त्या स्टेटमेंटमध्ये आरोपीने या सर्व गोष्टी नाकारल्यानंतर प्रकरण आर्ग्युमेंट या स्टेजला पडतं. आर्ग्युमेंटच्या स्टेजच्या वेळेस या प्रकरणामध्ये सरकारी वकिलांचं आर्ग्युमेंट होतं, त्यामध्ये हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाचे सायटेशन दिली जातात आणि ही केस कशा पद्धतीने खरी आहे हे सांगण्याचा प्रयत्न सरकारी वकील करतात. त्याचबरोबर सरकारी वकिलांचा आर्ग्युमेंट खोडून काढण्यासाठी किंवा त्या आरोपीला निर्दोष कशा पद्धतीने काढता येईल यासाठी आरोपींच्या वकिलांच्या वतीनं प्रकरणात आर्ग्युमेंट केलं जातं. त्याचबरोबर आरोपींच्या वतीनं आरोपी हा कशा पद्धतीनं निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी त्यामध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या ज्या केसेस असतात पाठीमागं डिसाईड झालेल्या त्या केसबद्दलचे सायटेशन्स कोर्टासमोर दाखल केले जातात आणि पटवून देण्यात येतं. सर आरोपींतर्फे पटवून देण्यात येतं की बाबा हा जो आरोपी आहे कशा पद्धतीने निर्दोष आहे, फिर्यादीनं त्याचा जो पुरावा आहे तो योग्य पद्धतीने दिलेला नाही किंवा अशा प्रकारची काही घटना घडलेली नाही, खोट्या घटनेच्या आधारे हा फिर्यादी या आरोपींच्यावर खोटी केस केलेली आहे, अशा प्रकारचा आर्ग्युमेंट मेहरबान कोर्टासमोर आरोपींचे विधिज्ञ यांच्यामार्फत आर्ग्युमेंटमध्ये सांगितलं जातं आणि त्याच्यानंतर प्रस्तुतची केस जजमेंटसाठी पडते. म्हणजे शेवटची जी स्टेज असते ते जजमेंटसाठी असते. या जजमेंटच्या स्टेजमध्ये सन्माननीय न्यायाधीश त्या केसमध्ये झालेले साक्षी पुरावे, आरोपींच्या वतीने घेण्यात आलेला cross, या सर्व गोष्टींचा विचार करून या सर्व गोष्टी बारकाईने पाहून त्या केसमधलं जजमेंट देत असतात. जर त्या केसमध्ये फिर्यादीने त्याची जर केस सिद्ध केली, मेहरबान कोर्टासमोर योग्य असे पुरावे दाखल दिले, तर त्या केसमध्ये आरोपींना शिक्षा होते आणि त्या केसमध्ये सरकारी वकिलांच्या वतीनं किंवा फिर्यादीच्या वतीनं जे काही साक्षी पुरावे कोर्टासमोर आलेले आहेत ते सबळ पुरावे नसतील, केस संशयास्पद असेल किंवा त्या केसमध्ये आरोपींना शिक्षा देणे इतपत पुरावा मेहरबान कोर्टासमोर आलेला नसेल तर त्या सन्माननीय court निर्दोष सोडतं. मित्रांनो, कोर्टानं निर्दोष सोडल्यानंतर ती केस संपत असते. त्याचबरोबर एखाद्या केसमध्ये आरोपीविरुद्ध पुरावा सिद्ध झाला आणि त्याच्यामध्ये जर आरोपींना शिक्षा जर झाली, त्याला कन्व्हिक्शन असं म्हटलं जातं, तर आरोपी वरच्या न्यायालयामध्ये, म्हणजे केस JMFC कोर्टामध्ये असेल तर जिल्हा न्यायालयामध्ये आणि जिल्हा न्यायालयामध्ये जर केस असेल तर हायकोर्टामध्ये त्या केसचं अपील करता येतं. अशा पद्धतीनं ही केस संपत असते. फौजदारी केसमध्ये अशा प्रकारच्या स्टेजेस असतात. अशा पद्धतीने केस संपते, म्हणजे FIR दाखल झाल्यानंतर जजमेंटपर्यंत केस अशा पद्धतीने चालत असते. मित्रांनो, बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारले जातात की केसमध्ये वारस रेकॉर्डवर घेतले जातात का? मित्रांनो, दिवाणी केसमध्ये वारस रेकॉर्डवर घ्यावे लागतात. म्हणजे दिवाणी केसमध्ये एखादा वादी किंवा प्रतिवादी मयत झाला तर त्याचे वारस रेकॉर्डवर घेतले जातात. परंतु फौजदारी केसमध्ये अशा प्रकारची कुठलीही तरतूद नसते, कारण जो गुन्हा केलेला असतो तो पर्सनली त्या व्यक्तीने केलेला असतो. त्यामुळं अशा केसमध्ये वारस रेकॉर्डवर घेण्याची गरज नसते. जर अशा केसमध्ये आरोपी जर मयत झालेले असतील तर केस संपवली जाते, म्हणजे ते केस आपोआप संपत असते. मित्रांनो, दुसरा प्रश्न असा विचारला जातो की या फौजदारी केसमध्ये तो जो फिर्यादी आहे तो फिर्यादी हजर का राहत नाही? तर मित्रांनो, फौजदारी केसमध्ये फिर्यादीचा रोल फक्त साक्ष देण्यापुरता लिमिटेड असतो. त्याची एकदा का साक्ष झाली, त्याचबरोबर त्याचे जे साक्षीदार असतात त्या साक्षीदारांची साक्ष झाली की त्यांचा रोल त्या केसमध्ये संपून जात असतो. त्यांचा कुठल्याही प्रकारचा रोल नसतो. ज्या गोष्टी सिद्ध करायच्या असतात किंवा जी फॅक्ट सिद्ध करायची असते, जी केस सिद्ध करायची असते, ती सरकारी वकिलांनी मेहरबान कोर्टासमोर सिद्ध करायची असते. त्यामुळं फिर्यादीची एकदा साक्ष झाली, त्याच्या साक्षीदारांची साक्ष झाली की त्याच्यानंतर त्यांचा कुठल्याही प्रकारचा रोल केसमध्ये नसतो. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा विचारला जातो की आरोपींनी प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये हजर राहायचं असतं का किंवा का राहायचं? मित्रांनो, ज्यावेळेस कोर्टामधून त्या आरोपींना जामीन दिली जाते त्यावेळेस जामीन या अटीवर दिली जाते की तो प्रत्येक तारखेला कोर्टासमोर हजर राहील आणि तो हजर जर नाही राहिला तर त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये हजर ठेवण्यासाठी त्याला त्याच्याविरुद्ध वॉरंट काढलं जातं. मित्रांनो, आणखीन एक प्रश्न असा विचारला जातो की आरोपींनी कोर्टामध्ये जामीन का द्यायचा असतो किंवा जामीनदाराची काय गरज असते? तर मित्रांनो, फौजदारी केसमध्ये आरोपीनं गुन्हा केलेला असतो, प्रत्येक तारखेला हजर राहणं गरजेचं असतं किंवा प्रत्येक तारखेला त्याची कोर्टामध्ये हजेरी आवश्यक असते आणि ही हजेरी त्यानं देण्यासाठी त्याला जामीन द्यावा लागतो. जर तो आरोपी प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये हजर जर नाही झाला तर त्याने दिलेला जो जामीनदार असतो त्या जामीनदाराला समन्स काढलं जातं, नोटीस काढली जाते आणि त्याला कोर्टासमोर हजर राहण्यासाठी भाग पाडलं जातं. त्यामुळे मित्रांनो, ही अशा प्रकारची प्रोसिजर फौजदारी केसमध्ये असते आणि फौजदारी केस या स्टेजेसप्रमाणे चालत असते. आपण यापूर्वी आपल्या चॅनलवर दिवाणी केस कशा पद्धतीने चालते किंवा दिवाणी वाद कशा पद्धतीने चालतो याविषयी व्हिडिओ बनवलेला आहे. तो आपण व्हिडिओ आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, ही आपण जी आज माहिती घेतलेली आहे ही माहिती स्टेट विरुद्ध आरोपी म्हणजे पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या केसेसबद्दलची माहिती घेतलेली आहे. यानंतरचा आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत तो प्रायव्हेट कंप्लेंट म्हणजे कोर्टामार्फत दाखल केलेली जी केस असते त्या केसची प्रोसिजर काय असते याबद्दल चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं किंवा यामधील तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.